आता जी काही आपण केस करणार आहोत, तर तिच्यामध्ये डायबेटीस आहे, H B A one सीचं प्रमाण नऊ आहे आणि बाळामध्ये काही विकृती सापडल्यामुळे बारा आठवड्याचं आपल्याला अबॉर्शन करायला लागतंय, गर्भपात करायला लागतोय. तर H B A one C आपल्या शरीरातली सरासरी साखर तीन महिन्यांमध्ये किती असेल याचा अंदाज दर्शवतं. जर H B A one C पाचपेक्षा कमी असेल तर सर्वसामान्यांना जो काही रिस्क असते बाळामध्ये विकृती म्हणजे कंजेनायटल अनॉमलीची, तर ती फक्त दोन ते तीन टक्के असते. पण जर एच बी ए वन सीचं प्रमाण साधारण सहाच्या वर गेलं तर ही रिस्क पाच टक्के होते. जर एच बी ए वन सीचं प्रमाण गर्भधारणेच्या वेळेला सात ते आठ असेल तर ती दहा टक्के होते. जर आठ ते नऊ असेल तर ती वीस टक्के होते आणि जर दहा टक्क्याच्या वर असेल तर जवळजवळ पंचवीस टक्के बाळांमध्ये काहीतरी विकृती निर्माण होतात किंवा अबॉर्शनची रिस्क असते. त्यामुळे गर्भधारणेच्या पिरियडमध्ये H B A one C सहाच्या आत ठेवणं खूप चांगलं.